अशी विनंती.
मस्तक हे पायावर या वारकरी संतांच्या. अखिल भारतीय मराठा महासंघ व जगद्गुरू तुकाराम महाराज प्रतिष्ठान बीड यांच्या संयुक्त आयोजनातून या अलंकापूर क्षेत्रामध्ये पुण्यसलिला इंद्रायणीच्या तीरावर ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरीच्या मंदिरामध्ये अविशेष संतपूजन सोहळा या ठिकाणी आयोजित होतो.
कार्यक्रम चालू आहे.
खऱ्या अर्थाने अखिल भारतीय मराठा महासंघाला एकशे पंचवीस वर्ष पूर्ण झाले आणि एकशे पंचवीसाव्या वर्षात पदार्पण करताना संस्था वर्षभर समाजहित, राष्ट्रहित जपणाऱ्या विविध कार्यक्रमांचं आयोजन करणार. दोन महिन्यापूर्वी आमचे सहकारी बब्रुवान शेंडगे साहेब आळंदीत आले आणि त्यांनी ही कल्पना मांडली आणि मग राष्ट्रीय अध्यक्ष दिलीप दादांचं आमचं फोनवर बोलणं झालं आणि मग दादाही अलंकापूर क्षेत्री आले. पहिल्यांदा कार्यक्रम हा छोटेखानी स्वरूपात विद्यादान करणाऱ्या संस्थांचं पूजन एक चार दोन करावं अशी एक भूमिका त्यांनी मांडली. आणि पहिल्या बैठकीला दादा आले त्यावेळी दशरथराव पिसाळ असतील, संजय दादा घोंडे पाटील, नंदकुमार कुराडे पाटील, आम्ही चार पाच लोकांनी कल्पना समजून घ्यावी म्हणून आमच्या मठामध्ये छोटीशी भेट आणि वार्तालाप झाला. आणि मग पुढं असा मानस झाला की महाराष्ट्रामध्ये जे समाज मन अस्थिर झाले आता आणि त्या अस्थिर समाजाला स्थिर करण्याचं काम केवळ आणि केवळ संत परब करू शकते. ज्ञानदेवांचा सातशे वर्षापूर्वी या मृत्यूलोकामध्ये अलंकापूर क्षेत्री अवतार झाला आणि ज्ञानदेवाने अठरा पगड जातींना एक केलं. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रमामंगळ. परकीय सत्ता दारावर महाराष्ट्रात येऊन थांबली आणि अशा कालखंडामध्ये ज्ञानदेवांनी सर्व जाती जातीची बंधनं झुगारून सर्व समाजाला एक करून एक विशिष्ट प्रकारचं नेतृत्व देऊन समाजातील अठरा पगड जातींना, त्याच्यातील व्यक्तींना संतत्वाची उपाधी दिली. हे मोठं काम याच अलंकापूर क्षेत्रामध्ये ज्ञानदेवांनी केलं. आणि ज्ञानदेवांची भक्तीची प्रवाही परंपरा हिंदुस्थानभर पसरली आणि तुकोबांच्या काळापर्यंत तुकोबा शिखरस्थानी पोहोचले. आणि राष्ट्रमाता जिजाईंच्या अंतःकरणात जी मनीषा स्वराज्याची होती ती राजा शिवछत्रपतींना तुकोबांनी आशीर्वाद दिला आणि ते फलस्वरूप आणि फलिद्रूप झाले. आणि तिथून पुढे या महाराष्ट्र भूमीचा प्रवास एक युग प्रग युगप्रवर्तक भूमी असा झाला. म्हणून मराठा शब्दाचा अर्थ जो आम्हाला अभिप्रेत आहे बरं का दादा, महाराष्ट्री प्राकृत मराठी बोलणारे जे सर्व मंडळी आहेत ते मराठा आहेत. महाराष्ट्राची ओळख ही भाषेने झाली. महाराष्ट्राच्या बाहेर जगामध्ये जी मराठी बोलणारी माणसं आहेत त्यांना मराठा या संज्ञेने संबोधलं गेलं. आणि असा एकसंध असलेला समाज कालांतरानुरूप आर्थिक व्यवस्था कमी जास्त झाली असेल आणि त्यातून काही संघर्ष समाजामध्ये नव्याने होतात, तर पुन्हा त्या संघर्षाला छेद देऊन नव्याने समाज पुन्हा एकसंध बांधण्याचं काम हा अखिल भारतीय मराठा महासंघ करतोय. म्हणून मी या संस्थेला पहिल्यांदा खूप खूप धन्यवाद देतो की एक जाती यातीपुरतं विचार न करता आपल्याला वर्षभर जे काम करायचे, समाजापुढं असलेली नवीन आव्हानं जी आहेत ती पेलण्यासाठी संत महंतांचा, ज्ञानदेवांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी सदैव असावा या उदात्त भावनेने त्यांनी हा कार्यक्रम इथं आयोजित केला. आम्हाला सर्व आळंदीकर ग्रामस्थांना विनंती केली आणि आमच्या या ग्रामस्थांच्या स्थानिक संयोजन समितीमध्ये वासुदेव आप्पा घोंडरे पाटील आहेत, बबनराव कुराडे पाटील आहेत, शशिकांत राजे जाधव आहेत, डी डी भोसले पाटील आहेत, रोहिदास तापकीर, विलासराव घोंडरे पाटील, सौरभराव गव्हाणे पाटील, सचिन शेठ गिलबिले, तुषारदादा घोंडरे पाटील, पद्मजराव रानवडे, रमेश शेठ गोगावले, अविनाशजी तापकीर, आमचे सर्व पत्रकार मित्र दिनेशजी कुराडे साहेब आहेत, मेदनकर साहेब, विलासजी काटे आणि भाई भाई शेख पफाळ साहेब, या सर्व मंडळींनी हा कार्यक्रम आपला आहे असं समजून हा संत पूजन महाराष्ट्रातील विविध भागातील संप्रदायाचं पिढ्यानपिढ्या गेले चारशे पाचशे वर्ष काम करणारे ही जी मंडळी, फडकरी मंडळी इथं सर्व इथं उपस्थित आहेत. आणि मुख्य सन्मान आपल्या सर्वांचे संप्रदायाचे प्रतिनिधी म्हणून गुरुवर्य बाबा आहे आणि बाबांचं विशेष संत पूजन करावं असं सर्व आमच्या सर्वांचं ठरलं आणि आयोजकांनी त्याला मान्यता दिली. आणि खरं कौतुकाची बाब आहे की कुठलाही कार्यक्रम होत असताना जागेची अडचण निर्माण झाल्यानंतर आम्ही नेहमी हक्काने आपल्या संप्रदायाची जी वास्तू आहे ज्ञानेश्वरी मंदिर, इथं आम्ही सर्व मंडळी, स्थानिक मंडळी आलो आणि तत्कालीन आत्ताचे मठाधिपती हरिभक्तपरायण विष्णू महाराज आणि भास्कर महाराज या दोघांना नम्र विनंती केली, तत्काळ कोणताही क्षणाचा विलंब न करता त्यांनी ही जागा, सर्व सुविधा, ज्या काही गोष्टी हव्या असतील आपलाच कार्यक्रम या भावनेने इथं आदराने सर्वांना इथं आम्हाला जागा उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी त्यांचेही धन्यवाद या ठिकाणी अर्पण करतो. आणि विशेषतः आपण सर्व संत मंडळी आपलं पूजन स्वीकारण्यासाठी हे मोठेपणी आपलं सर्वांचं की प्रत्येक व्यक्ती हजारोंच्या समुदायाचं नेतृत्व करणारा व्यक्ती इथं उपस्थित आहेत. दादा इथं गर्दी जरी नसेल तर गर्दी असणारी महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर जी संप्रदायाचं काम, समाजाचं स्थिरीकरण करणारे, समाजाला मार्गदर्शन करणारे हत्तीच्या तोंडा तोंडाची माणसं या ठिकाणी आपल्या सर्वांच्या निमंत्रणाला वेळ देऊन या ठिकाणी उपस्थित झाले. ते पुनश्च एकदा आलेल्या सर्व अतिथींचं आणि सर्व भाविक भक्तांचं या ठिकाणी संयोजन समितीच्या वतीने आभार मानतो आणि वाणीला विराम देतो. शुभम भवतु.